नमस्कार मित्रांनो, राज्यात स्फोटक परिस्थिती निर्माण झाली म्हणून छगन भुजबळांनी आज आपले जुने पक्षप्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीचं गौड बंगाल काय ते कोणाला कळेना. आज मी सकाळी एका ठिकाणी होतो आणि अचानक टेलिव्हिजनवर, टी व्ही मराठी चॅनलवर सगळीकडे दाखवायला लागले की खळबळजनक घटना, की पुन्हा काहीतरी मोठं घडणार आहे. म्हणजे मला असं वाटलं पहिले जसं एकनाथ शिंदे आपल्या सहकाऱ्यांना घेऊन गुजरातला गेले तसं काही घडतंय की काय, की छगन भुजबळ सिल्वर ओकवर रवाना. म्हणजे एकतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटतंय किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेस काहीतरी वेगळा मार्ग चोखाळतोय. वेगळा मार्ग म्हणजे काय, तर त्याची पण एक साधारणतः हेडलाईन दाखवायला त्यांनी सुरुवात केली. वेगळा मार्ग म्हणजे काय, तर राष्ट्रवादी काँग्रेस आता तिसरी आघाडी करण्याचा विचार करतोय. आणि ही तिसरी आघाडी म्हणजे कोणाची आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस, एम I am जो मुस्लिम पक्ष आहे, आणि वंचित बहुजन आघाडी. आणि हे नेमकं कशासाठी? कारण याच्याबद्दल शंका उपस्थित होणं स्वाभाविक आहे की राष्ट्रवादी काँग्रेस खरंच अशा प्रकारचा विचार करतोय, काही अफवा आहे का भाजपा आणि शिवसेनेला राष्ट्रवादी डोईजड व्हायला लागलाय, एक ओझं व्हायला लागलाय आणि त्यामुळे हे ओझं हलकं करायचं काहीतरी योजना बनते. अर्थात या सगळ्या बातम्यानंतर जशा आल्या तशाच उडत गेल्या, पण तरी देखील त्या का आल्या याच्याबद्दल जेव्हा तुम्ही विचार करता आणि त्याचा उद्धव ठाकरेंच्या घरी शंकराचार्यांची पाद्यपूजा केली गेली, त्यांनी उद्धव ठाकरेंच्या विश्वासघातकाचा आणि याच्यावर उतारा म्हणजे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद बनव मुख्यमंत्री बनवणं असल्याचा अशा प्रकारची वक्तव्य करणं, आणि म्हणून माझ्या मनात विचारायला लागला की याचा नेमका काहीतरी संबंध आहे का. तर या सगळ्याची कदाचित म्हणजे हा शेवटी आपण अंदाज व्यक्त करतोय, या सगळ्याची बीजं आहेत ती विधान परिषदेच्या निवडणुकीत आहेत. काँग्रेसमध्ये दोन गट आहेत, आपल्याला माहिती आहे की काँग्रेसमध्ये एक गट आहे की जो शरद पवारांना आपला शत्रू क्रमांक एक मानतो आणि हा गट आहे खास करून पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसची आणि शरदचंद्र पवार यांची कोंडी केली होती ते बघता हा गट एक वेळ शिवसेनेसोबत जाईल, उबाठा सेनेबरोबर जाईल, पण त्यांना राष्ट्रवादीसोबत किंवा राष्ट्रवादीसोबत जायला हरकत नाही, पण राष्ट्रवादीच्या मुसक्या आवळून राष्ट्रवादीवर अंकुश ठेवून सोबत जायला त्यांचं प्राधान्य असेल. दुसरीकडे दुसरा गट आहे की ज्यांना असं वाटतं की राष्ट्रवादी सोबत गेल्याने आपला फायदा होणार आहे. हा मुख्यतः अशा ठिकाणच्या काँग्रेसजनांचा गट आहे की जिथे उबाठा सेनेची फारशी ताकद नाही आहे आणि त्यामुळे तिथे राष्ट्रवादी सोबत आले, राष्ट्रवादीची मतं जर आपल्याला मिळाली तर आपला फायदा होऊ शकतो असं वाटणाऱ्यांचा गट आहे. आणि आता विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये जर काही पडद्यामागे राजकारण झालं असेल मिलिंद नार्वेकरांच्या विजयात आणि जयंत पाटलांच्या पराजयामध्ये, तर त्याच्यातनं शरद पवार दुखावले जाऊ शकतात, गेले असणार याच्यात काही शंका नाही. कारण शरद पवारांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण झाला, जयंत पाटील ज्याप्रमाणे पडले, ठीक आहे, याचा दोष काँग्रेसच्या आमदारांवर गेला असला तरी याचा काही दोष उद्धव ठाकरेंवरही जातो. कारण तिथे उद्धव ठाकरेंनी जर उमेदवार उभा केला नसता, लोकसभेला त्यांना भरपूर जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने दिल्या होत्या आणि त्यामुळे कुठेतरी त्यांनी एक पाऊल मागे घेतलं असतं तर ही वेळ आली नसती. पण उद्धव ठाकरे कधी अशा गोष्टी करत नाहीत. पहिले म्हणून म्हणलं ना, खिडकीतनं रुमाल टाकून सीट आपली, असे जसे एस टीचे प्रवासी वागतात, गाडीत चढता आलं नाही आलं हा प्रश्न नाही, पण आधी सीट बुक करून ठेवायची, तशा प्रकारचं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा जो विषय आहे तो त्याच्याशी निगडीत आहे. एकीकडे हो हे ह्या घटना घडत असताना विशाळगडावरची आक्र अतिक्रमण ज्या प्रकारे पाडण्यात आली ते बघता थोडं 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 भाजपा आणि शिवसेना आपली हिंदुत्ववादी ओळख अधिक प्रखर करू लागलेली आहेत. ही हिंदुत्ववादी ओळख पार बोथट झाली होती जेव्हापासनं अजितदादांना महायुतीत घेतलं तेव्हा हिंदुत्व भाजपने सोडून दिलं की काय, हिंदू जन आक्रोश मोर्चे सगळेच्या सगळे थांबून गेले. कशासाठी थांबले कोणाला कल्पना नाही. ते पुढे त्या लव जिहाद कायद्यात त्याची समिती नेमली होती, त्याचं काय झालं कोणाला माहिती नाही. भ्रष्टाचार विरोधी प्रकरणांची चौकशीचं काय झालं कोणाला माहिती नाही. आणि त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये राष्ट्रवादीबद्दल नाराजी असणं स्वाभाविक आहे, कारण अनेक ठिकाणी राष्ट्रवादी आणि शिवसेना एकमेकांच्या विरोधातले उमेदवार. आणि त्यामुळे असं काहीसं घडत असताना म्हणजे एकीकडे महायुतीत राष्ट्रवादीची जागा थोडीशी, अर्थात आज अजितदादांनी म्हटलं की रायगडमध्ये आम्हाला मतं मिळाली भाजपची आणि त्यामुळे असं नाही की आम्हाला मतं मिळत नाहीत, पण अर्थात अजितदादांचं हे उत्तर भाजपाच्या आणि शिवसेनेच्या किती लोकांचं समाधान करणार आहे याची बद्दल याच्याबद्दल मला शंका आहे. आणि त्यामुळे राज्यातल्या राजकारणात अनेक मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. मला असं वाटतं उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलंय की लोकसभेत मटका लागला, लोकसभेत मुस्लिम मतांमुळे आपले अनेक उमेदवार निवडून आले. विधानसभेला एक गोष्ट नक्की होणार आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी आपल्याला तेवढ्या जागा सोडणार नाही. म्हणजे एकशे बत्तीस जागा जर त्यांना लोकसभेला जर बावीस का तेवीस जागा दिल्या होत्या लढायला, तर याचा अर्थ त्यांना विधानसभेला किमान एकशे चाळीस जागा हव्या असतील, तेवढ्या तर जागा काही काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांना सोडणार नाही. दुसरी गोष्ट आहे की ज्या मुस्लिम बहुल जागा आहेत त्या शिवसेनेला, उबाठा गटाला मिळणार नाही. आणि त्यामुळे अशा याला विधानसभेत आपल्या पक्षाला किती यश मिळेल याच्याबद्दल त्यांच्या मनात शंका असणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे पदरात जास्तीत जास्त जागा पाडण्याचा ते प्रयत्न करणार आणि त्या प्रयत्नात अडथळे येणार हे साफ दिसण्यातली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट जसं की शिवसेना भाजपा युतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेऊन त्याचा फायदा झाला का नाही हा प्रश्न देखील पुढे येणार. आणि या प्रश्नांमुळे, या दोन प्रश्नांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभेच्या निवडणुकापूर्वी काहीतरी खळबळजनक होणार असं वाटतंय. आता याच्यामध्ये छगन भुजबळ जे सांगतात, कारण राजकारणात असं असतं की प्रत्यक्ष भेटीत काहीतरी वेगळी चर्चा होते आणि बाहेर येऊन लोकांना सांगायला एक वेगळंच असतं. आणि छगन भुजबळांनी सांगितलं शरद पवारांना भेटायला गेले कारण बारामतीत त्यांनी टीका केली होती की हा मराठा का ओबीसी आरक्षणाचा, म्हणजे मराठा आरक्षण ओबीसी कोट्यातनं द्यावं का नाही द्यावं या सगळ्या गोष्टीबद्दल सर्वपक्षीय बैठक सरकारने बोलवली होती आणि त्याच्यात असा आरोप करण्यात आला की बारामतीहून फोन आला, म्हणजे बहुतेक शरद पवारांचाच फोन आला आणि विरोधी पक्षाचे नेते बैठकीला फिरकले नाहीत. आणि त्याच्यामुळे असं झालं की ही जी कोंडी आहे ती कोंडी फुटली नाही. महाराष्ट्रामध्ये जी जातीय तेढ निर्माण झालेली आहे, जे अगदी शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र जरी म्हटलं तरी त्यातलं मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर वितुष्ट आलं असेल तर विधानसभेत त्याचा फटका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटालाही बसणार हे उघड आहे, अजितदादांनाही बसणार हे उघड आहे, भाजपाला बसणार ते तर उघडच आहे. कारण जर दोन मोठे समूह जर एकमेकांच्या विरोधात वागायला लागले, हा समाज या पक्षाला मतदान करतो म्हणून तो पक्ष तो समाज त्या पक्षाला मतदान करणार, इथपर्यंत वेळ गेली. कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले, एकमेकांवर बहिष्कार करण्याची, तुमच्या डॉक्टरकडे जायचं नाही, त्यांच्या नाव्याकडे जायचं नाही, त्यांच्या गिरणीत धान्य दळायचं नाही, इथपर्यंत जर मराठवाड्यामध्ये ही परिस्थिती जात असेल तर याच्यावर उत्तर शोधणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे छगन भुजबळांचं म्हणणं होतं की त्यांनी शरद पवारांना साकडं घातलं, त्याचे अनेकांनी अर्थ केलेत की छगन भुजबळ कसे हुशार आहेत आणि त्यांनी ही सगळी माळ शरद पवारांच्या गळ्यात कशी घातली की शरद पवारच या सगळ्या जातीय तेढ निर्माण होण्याला जबाबदार आहेत. तर मला असं वाटतं की हे विषय एवढे साधे नसावेत. या छगन भुजबळांच्या भेटीकडे कदाचित या सगळ्या व्यापक दृष्टिकोनातनं बघायला हवे. हा जो पर्याय समोर आला अचानक, कोणी कोणी तो काढला मला कल्पना नाही, पण अचानक राष्ट्रवादी काँग्रेस, एम I am आणि वंचित, म्हणजे असं जर राष्ट्रवादी काँग्रेस, दलित आणि मुसलमान, हे मराठा दलित मुसलमान अशा प्रकारचे जर एक वोट बँक एकत्र येत असेल तर त्याचा राजकीय समीकरणांवर काय परिणाम होईल याचा देखील विचार करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की छगन भुजबळ आणि शरद पवारांच्या भेटीबद्दल जरी सांगितलं जात असेल की ही जी सगळी घाण महाराष्ट्रात झालेली आहे ती कुठेतरी शरद पवारांनी मनोज जरांगे पाटलांना दिलेल्या समर्थनामुळे त्याच्यातनं ती निर्माण झालेली आहे आणि ती निस्तरायची असेल तर नक्की याच्याबद्दल राजकीय पक्षांनी एकत्रितपणे भूमिका घेतली पाहिजे की आम्ही ओबीसी कोट्यातनं मराठ्यांना आरक्षण देऊ शकत नाही. सगळे राजकीय पक्ष या मुद्द्यावर एकत्र पाहिजे. तसं नसेल तर कोणतरी निवडणुका जिंकेल, कोणतरी निवडणुका हरेल, पण त्याच्यातनं महाराष्ट्र जो जळतोय तो जळत राहील. पण याच्या पलीकडे काहीतरी आहे आणि याच्या पलीकडे काय आहे ते शोधणं, त्याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करणं, त्याच्याबद्दल अंदाज व्यक्त करणं, कारण आपण अंदाजच व्यक्त करू शकतो, ते या यूट्यूबच्या माध्यमात शक्य आहे. आणि त्यामुळे या अँगलनी या सगळ्या घटनाक्रमाकडे जर बघितलं की या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा आणि शिवसेना यांच्यापासनं वेगळी होणार का, आणि जर उबाठा सेना वेगळा होण्याचा विचार करत असेल तर त्याचं जे थोडंसं हिंदुत्व आता पुन्हा शेंडी जानव्याचं हिंदुत्व, गोमूत्राचं हिंदुत्व थोडंसं थोडं थोडंसं दिसायला लागलेलं आहे, त्याच्या मागचं कारण काय? आणि कुठेतरी काँग्रेस आणि उबाठा सेना यांच्यातली जवळीक राष्ट्रवादीला दूर करणं, हे जे सगळे खेळ चालू आहेत, आज जे घडलं ते त्याच खेळाचा एक भाग आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच आपल्याला नम्र विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.